नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे, मी जांभूळ ह्या गावामध्ये आहे. जांभूळ या गावामध्ये अ, संतोषजी जांभूळकर यांनी जो आज वारकरी संप्रदाय वारकरी संप्रदायाचा हा वसा वारसा ते पुढे घेऊन जाणार आहेत. आपण यांच्या अ, जांभूळ या गावामध्ये त्यांनी वारकऱ्यांचा सन्मान केला आहे. सन्मान मावळचे लोकप्रिय आमदार सुनील आण्णा शेळके यांचा वाढदिवस आहे. ह्या निमित्ताने त्यांनी वारकरी यांचा सन्मान केला आहे. आणि काही महिला आहेत अ, वयस्कर, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ की आई, तुम्हाला एक म्हणजे हा जो सन्मान वारकऱ्यांचा होतोय त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता? तुम्हाला काय सांगू शकता आई तुम्ही संतोष जांभूळकर यांच्याबद्दल?
आदर्श सरपंच स- संतोष जांभूळकर हे माझ्या मुलाचा मित्र. मी त्याला मुलासारखाच अं, म्हणजे हे करते. त्याने एवढी काय सुधारणा केली गावात आणि सगळ्यांच्या तोंडात तेच आहे आणि अजूनही पुढं तो करणार.
त्यांना ते ते म्हणजे जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी ते इच्छुक आहे. म्हणजे त्यांना सरपंच पदावर न थांबता ते अजून पुढं अग्रेसर आहेत गोष्टी करण्यामध्ये, तुमच्या पूर्ण तालुक्याला हातभार लावण्यासाठी. तुम्हाला काय वाटतं?
नाही, करील ना ते, भरपूर केलेले आहे आणि अजून इथून पुढं पण करणार.
तुम्ही काय सांगू शकताय तुमच्या गावातल्या, तुम्हाला काय आशीर्वाद तर देऊ शकता?
आशीर्वाद आशीर्वाद चांगला देतो सरपंचाला.
हा, काय स- म्हणजे तुम्ही काय म्हणू
सरपंच असा आहे, स- चांगला आशीर्वाद आहे त्याला, चांगला पुढं मोठा भाऊ आणखीन मोठं त्याचे कार्य.
तुम्ही काय सांगू शकता?
आज अ, आमच्या गावातील एक माजी आदर्श सरपंच आणि भावी पंचायत समितीचे सदस्य संतोष भाऊ जांभूळकर यांच्या संकल्पनेतून आज वारकऱ्यांचा हा सत्कार सोहळा संपन्न करण्यात आलेला आहे. त्यांच्या वतीने संतोष भाऊ बद्दल सांगायचं म्हणलं तर कायम गावाकरता काम करणारा एक आदर्श व्यक्तिमत्व आहे आणि त्यांची इच्छा आहे की या पंचायत समितीमधून त्यांना इलेक्शन करता उभं राहायचं आहे. आमच्या गावच्या वतीनं आणि आमचे ग्रामदैवत भैरवनाथ महाराज, आई जोगेश्वरी माता व पंढरीचा पांडुरंग यांच्या आशीर्वादाने त्यांची इच्छा पूर्ण व्हावे अशी आमच्या सर्व वारकऱ्यांच्या वतीने आणि आमच्या देवस्थान भैरवनाथाच्या वतीने त्यांना एक शुभेच्छा आणि सदिच्छा देतो. रामकृष्ण हरी रामकृष्ण.
साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, ह्या शब्दाचा अर्थ थोडक्यात सांगू शकता का तुम्ही?
साधू संत येते घरात तोची दिवाळी दसरा म्हणजे आज संतोष भाऊंनी त्यांनी मगाशी सांगितलं की आज वारकऱ्यांचा सत्कार सोहळा म्हणजे हा एक आशीर्वाद लाख मोलाचा आहे. तो आशीर्वाद घेणं म्हणजे आज आजच सांगतो त्यांचा आजच विजय झालेला आहे.
कारण की
हा तर आता आमच्या या छोट्याशा गावाला पंचायत समितीची पहिलीच उमेदवारी जर मिळत असेल तर आमच्याकरता खरंच आनंदाची गोष्ट आहे.
कारण की हा पूर्ण तालुका मावळ तालुका ही संतांची भूमी म्हणून ओळखला जातो आणि वारकरी संप्रदाय टिकला तरच हा आपला देश टिकू शकतो.
त्याच्याकरता त्यांनी आज जे केलंय की वारकऱ्यांचा सत्कार सोहळा घेतलेला आहे, त्याच्यातच सांगतोय आज की आज त्यांचा विजय आहे आणि त्यांना भविष्य काळात आमच्या गावच्या वतीने पूर्ण सपोर्ट किंवा पूर्ण पाठिंबा राहील आणि त्यांचा जो इच्छा आहे ती पूर्ण होईल, याच्याकरता काही दुमत नाही.
आपल्याकडे खरंच बाबा तुम्हाला काय वाटतं की कुणीतरी वारकऱ्यांना धरून चाललंय, हे तुम्हाला कितपत योग्य वाटतं?
हे ते कार्य करतात ते चांगलंच कार्य आहे, वारकऱ्यांसाठी चांगलं आहे आणि गावासाठी पण चांगलं आहे. ज्यांनी हा उपक्रम हाती घेतलाय, आदर्श सरपंच संतोष जांभूळकर यांनी हा उपक्रम अतिशय चांगला ते हाती घेतलेला आहे. त्यांना पुढं अति चांगलं यश मिळो ही
आप हे तुम्हाला तरुण पिढीसाठी किती कितपत योग्य वाटते? तरुण आज आज तुमचं वय झालं, तुमचं चाळीस पन्नास वय आहे, आता जी येणारी पिढी आहे यांनी पण हे आदर्श घेतला पाहिजे की नाही?
घेतला पाहिजे, घेतला पाहिजे, सर्वांनी आदर्श घेतला पाहिजे.
पण यांना हे योगदान चांगलं आहे का? म्हणजे
योगदान चांगले आणि चांगलंच राहील इथून पुढे सुद्धा.
आपल्या बरोबर सरपंच आहे, किंवा तुम्ही काय सांगू शकता सरपंच बद्दल?
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आज गावचं ग्रामदैवत भैरवनाथ महाराज, माता जोगेश्वरी, महाबली हनुमान या ठिकाणी मावळ तालुक्याचे जनसेवक आमदार सुनील आण्णा शेळके यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून जांभूळगावचे आदर्श सरपंच संतोष शेठ जांभूळकर यांच्या माध्यमातून या दोन्ही मंदिरावर एलईडी बोर्डचं या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर का गावामध्ये सध्या काकडा आरतीचा माहोल, संपूर्ण मावळ तालुक्यामध्ये काकडा आरती चालू आहे. त्याचं एक काहीतरी वारकऱ्यांची सेवा घडावी या उद्देश हेतून आज त्यांनी संपूर्ण वारकरी जे बांधव आहेत, इथं माता भगिनी असतील, वारकरी असतील, यांचा सन्मान करून आज त्यांना काहीतरी नवीन ऊर्जा मिळावी. त्यांचा सन्मान झाल्यामुळं वारकरी लोकांना एक नवं चैतन्य मिळतं आणि वारकऱ्याची सेवा केलेली कधीही वाया जात नाहीये. आज भविष्यामध्ये पंचायत सदस्य सदस्य म्हणून आज त्यांची जी काही इच्छा आहे ती आमच्या भैरवनाथ महाराजांनी पूर्ण करावा व त्यांना यश, त्यामध्ये यश येवो अशी मी जांभूळ ग्रामस्थांच्या वतीनं, संपूर्ण वारकरी संप्रदायाच्या वतीनं त्यांना लाख लाख शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
संतोष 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 साहेब सरपंच आहेत, आपण जाणव सरपंच साहेब तुम्ही फक्त इथून पूर्ण तालुक्यात पूर्ण वारकऱ्यांचा सन्मान करणार आहे ना? ह्या गावापासून तुमची सुरुवात होणार आहे, बोला.
मस्तक हे पायावरी माझ्या वारकरी बंधूच्या.
मावळचे लोकप्रिय आमदार सुनील आण्णा शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त जांभूळ या ठिकाणी वारकऱ्यांचा सन्मान आणि ग्रामदैवत व हनुमान मंदिर याला एल ई डी बोर्ड अनावरण कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मावळचे लोकप्रिय आमदार ज्या पद्धतीने मावळ तालुक्याचा विकास करत आहे, त्या माध्यमातून त्यांच्या वाढदिवसानिमित्त तालुक्यामध्ये मोठमोठे कार्यक्रम आयोजित केले जातात. मावळ तालुका हा संतांची भूमी आहे, वारकऱ्यांची भूमी आहे. या ठिकाणी वारकरी संप्रदायाची वाढ या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाली आणि गावोगावी सप्ताह, हरनाम सप्ताह असेल, काकडा आरती असेल, या माध्यमातून वसा आणि वारसा आपण जपण्याचं काम करत आहे. त्यामुळे वारकऱ्यांचा सन्मान पहिला घेणं अत्यंत मला गरजेचं वाटलं. पहिला मान ग्रामदैवताचा, माझ्या वारकरी बंधू भगिनींचा, मावळच्या लोकनेत्याचा. ज्यावेळेस कुठलेही काम आपण हाती घेतो त्यावेळेस सुरुवात ही ग्रामदैवतापासून केली जाते. म्हणून माझ्या ग्रामदैवत भैरवनाथ यांचा आशीर्वाद, त्याबरोबर वारकरी माता भगिनी यांचा आशीर्वाद आज घेण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे. चांगल्या पद्धतीचं नियोजन कार्य कार्यकर्त्यांनी सगळे इथे केलेलं आहे. शेवट तुमच्या सोबत मला वाटतंय हे आशीर्वादच उपयोगी पडतात. या आशीर्वादाच्या माध्यमातून भविष्यात तुमच्या ज्या काही संकल्पना असेल त्या पूर्ण होत असतात. पंचायत समिती गणामधील जांभूळ असेल, सांगवी असेल, साते असेल, विनोदेवाडी असेल, मोहितेवाडी असेल, ब्राह्मणवाडी असेल, पहिल्या टप्प्यामध्ये या ग्रामदैवतांचे आशीर्वाद आणि एल ई डी बोर्डचं अनावरण केलं जाणार आहे. त्यांचे वारकऱ्यांचे आशीर्वाद घेतले जातील. आणि मला वाटतंय खऱ्या अर्थाने ज्यावेळेस आपण सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असतो, राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असतो, त्यावेळेस प्रत्येक घटकाला सोबत घेऊन चालणं हे अत्यंत गरजेचं असतं. त्यामुळं माझ्या